नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थीचा आज आहे पहिला दिवस आणि आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने गूळ खव्याचे गव्हाच्या पिठाच्या उकडीचे मोदक बनतात. सो मी रेसिपीला सुरुवात करणार आहे. त्याआधी तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. सो हे गव्हाच्या पिठाचे मोदक खायला अतिशय अप्रतिम चव लागते आणि खूप कमी साहित्यात बनतात. मी इथे घेतला आहे खवा, गूळ आणि जायफळ. सो खवा हा मी फ्रेश घेतला आहे, तुम्ही मिल्क पावडरनेही वापरू शकता, पण खव्याचा प्रसादाला आज मान असतो. सो कढई गरम करायला ठेवूयात, त्यात मी तूप टाकलं आहे. तुपावर थोडा गूळ परतवून घ्यायचा आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे टाकायचं नाही. गूळ तसाच थोडासा जास्त आच केली की विरघळतो. तर इथे आपण छानसा गूळ विरघळून घेणार आहोत. ते बघा, गूळ विरघळायला लागला आहे. गूळ विरघळल्यानंतर आपल्याला त्यात खवा टाकायचा आहे. खवा तुम्ही असा हाताने कुस्करून टाकू शकतात. व्यवस्थित हाताने कुस्करून खवा टाकून घ्यायचा आहे. हा खवा आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे, फार जास्त गरम करायचा नाही आहे. आणि त्यावरच मी थोडंसं जायफळ किसून टाकलेलं आहे. जायफळ गरजेचं असतं जेव्हा आपण गुळाचे पदार्थ बनवतो, कारण त्याची चव आणि सुगंध खूप जास्त छान होतो. सो बघा, मी खवा आणि गूळ हे मिश्रण मी छान परतून घेतलं आहे. त्यात थोडी वरतून वेलची पूड टाकली आहे. त्याचबरोबर मी कणिक मळून घेतलेली होती. सो आपण याची एक पातळसर अशी पोळी लाटून घेणार आहोत. चपाती जशी लाटतो तशी आपण पोळी लाटून घेणार आहोत. यात मी कुठेही रवा वगैरे टाकलेला नाही आहे. रव्याने थोडेसे वातड होतात. सो ही फक्त गव्हाच्या पिठाचीच पोळी आहे. एका डब्याच्या झाकणाने किंवा एका वाटीच्या साहाय्याने तुम्ही असं गोलाकार कापून घेऊ शकतात. हे मी असे काप करून घेतलेत पोळीचे. आणि त्याचबरोबर हे जे आपलं सारण होतं ते थंड झालं आहे. आता त्या सारणात मी एक चमचा फक्त डेसिकेटेड कोकोनट पावडर टाकले, जेणेकरून आपल्याला नारळाचा चव येईल किंवा नारळाची चव येईल मुळे. आता हे बघा, असे आपले गोल कापून झालं आहे पारी. आणि पारी गोल कापल्यानंतर हे जे सारण होतं त्याचे पण मी गोळे करून घेतलेले आहे. हे सारणाचे गोळे व्यवस्थित करून घ्यायचे, म्हणजे पारी केल्यानंतर पटापट आपल्याला सारण भरता येतं. हे असे मी बरोबर 9 मोदकांचं सारण मी तयार केलं होतं इथे. सो आपले सारणाचे गोळेही तयार झाले आहेत. तर आता आपण पारी करूयात. पारी करायला फार सोपी आहे.
जसं आपण उकडी तांदळाची उकड करतो त्याचप्रमाणे याची पारी करायची. तुम्हाला हवे तितक्या कळ्या तुम्ही पाडू शकता. इथे माझ्या बऱ्याच कळ्या झाल्या आहेत, हे बघू शकता तुम्ही. खूप छान कळ्या पडल्या आहेत या मोदकांना. तर यात आपण हा गोळा ठेवून घेणार आहोत. गोळा थोडासा घट्ट खाली दाबायचा, जेणेकरून आपला मोदक वळला जाईल आणि छान होईल. सो आता आपण पुढच्या प्रोसेसला लागूयात, म्हणजे पटापट आपण मोदक वळून घेऊयात. हे बघा, असा खालून थोडासा दाबायचा आहे जेणेकरून तो वरती सरकेल. आणि याचं आतमधलं सारण एवढं सॉफ्ट असतं, त्यामुळे आपल्याला कुठेही मोदक फाटतोय तुटतोय असं होत नाही. वरती आपण तो व्यवस्थित बंद करून घ्यायचा. खूप खूप जास्त सॉफ्ट सारण असतं, जसं आपण पुरणाचा नैवेद्य करतो किंवा पुरणाचे मोदक करतो त्याप्रमाणे. आणि चवीला अतिशय उत्तम आहे. तुम्ही 100% ट्राय करून बघा, खात्रीने तुम्हाला आवडेल. सो असेच बाकीचेही मोदक मी करून घेतले. बाप्पाला रोज नवीन नवीन प्रकारचे मोदक बनवायचे. सो हे नक्कीच तुम्ही ट्राय करून ठेवू शकता. आणि हे खव्याचे आहे, सो तुम्ही 1-2 दिवस हे नक्कीच बाहेर ठेवू शकता. सो अशा प्रकारे मी सगळे मोदक इथे करून घेणार आहे. दाबून सारण भरायचं, भरपूर सारण भरल्यामुळे मोदक चविष्ट लागतो. आणि ह्या कळ्या जेव्हा मोदक उकडला जातो तेव्हाही ह्या छान होतात. अशाच प्रकारे मी सगळे मोदक करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला लगेचच ते उकडायला टाकायचे. सो मी साईडलाच एक स्टीमरमध्ये पाणी ठेवलं होतं, त्याच्यावर आपण असं स्टीमरचं झाकण ठेवायचं आहे आणि मोदक आपले एक एक करून आपण सगळे मोदक आपण मोदक पात्रात किंवा तुमच्याकडे कढई असेल तर वरती तुम्ही चाळण किंवा ठेवून करू शकता. हे बघा, 15 मिनिटात आपले मोदक छान उकडले गेलेले आहेत. बघू शकता तुम्ही, मोदकांना कुठेही मोदक फुटलेले नाही आहेत. अतिशय व्यवस्थितपणे मोदक तयार झालेले आहेत. मी तुम्हाला हे दाखवू शकते, तुम्ही उचलून बघू शकता. मी जराही तेल लावलेलं नव्हतं पात्राला, तरी मोदक अतिशय व्यवस्थित आपले निघतात आणि सुवासही खूप छान येतो आहे मोदकांमधून. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपले मोदक तयार झाले. सो बाप्पाच्या पहिल्या दिवसाचा नैवेद्य हे गूळ खव्याचे मोदक दिसायलाही छान दिसतात आणि चवीला अप्रतिम बनलेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना पुनश्च.
एक मोदक मी तुम्हाला तोडूनही दाखवते. अतिशय सॉफ्ट झालेला आहे आणि सारणही अप्रतिम झालेलं आहे. Thank you.